लोकसभा निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी करणाऱ्या काँग्रेसला ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर धक्का बसलाय. देगलूरचे आमदार Jitesh Antapurkar यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय, तर दुसरीकडे झिशान सिद्दीकी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत. बघूया एक रिपोर्ट.
काँग्रेसमधून आऊटगोईंग सुरूच. दोन आमदारांनी पक्ष सोडला. एक भाजप तर दुसरा राष्ट्रवादीच्या वाटेवर. maharashtra त विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यानं राजकीय वातावरण तापलंय. राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली असतानाच काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसचे देगलूरचे आमदार Jitesh Antapurkar यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला, तर mumbai तल्या वांद्रे पूर्वचे झिशान सिद्दीकी हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याच्या वाटेवर आहेत. मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या आमदारांनी पक्ष सोडला नसून त्यांची हकालपट्टी केल्याचं म्हटलंय.
अंतापूरकर आणि सिद्दीकी या दोघांनाही congress पक्षातून निष्कासित करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे निष्कासित जे काँग्रेसमध्ये नाहीत त्यांच्याबद्दलची चर्चेचा विषय उपस्थित होत नाही.
विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटली अशी चर्चा होती. हिरामण खोसकर, शिरीष चौधरी, झिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, Jitesh Antapurkar आणि मोहन हंबीरडे यांनी क्रॉस वोटिंग केलं होतं. या आमदारांवर कारवाई करणार असल्याचं काँग्रेसने जाहीर केलं होतं. मात्र कारवाई करण्याआधीच अंतापूरकर यांनी काँग्रेसला रामराम केलाय. Jitesh Antapurkar हे Ashok Chavan यांचे समर्थक मानले जातात. विधान परिषदेच्या निवडणुकीत विरोधात मतदान केल्याचा काँग्रेसला संशय आहे. काँग्रेसने कारवाई करण्याआधीच अंतापूरकर यांनी राजीनामा दिलाय.
काँग्रेसमध्ये या मागच्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये फार कटू अनुभव आले. मी काही त्यांना भाजपामध्ये या असं कधी आग्रह त्यावेळेसही केला नाही, आजही त्यांना मी म्हणालो, पण ते म्हणाले साहेब मला इथे आता काम करणं कठीण झालेलं आहे, अनुभव काही चांगले आलेले नाही आहेत आणि मी स्वतःहून स्वइच्छेने मी भाजपामध्ये आज प्रवेश घेत आहे.
अशोकरावांचे जे काही सहकारी आहेत, कारण ज्यावेळेस अशोकरावांनी प्रवेश केला त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मी कोणालाही आग्रह करणार नाही, ज्याला यायचं असेल तो माझ्यासोबत येईल. आणि आता हळूहळू जेवढे त्यांच्यासोबत काम करणारे सहकारी होते ते सगळे सहकारी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाला एक मजबूती देखील प्राप्त होते.
लोकसभा निवडणुकीच्या आधी Ashok Chavan यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. mumbai काँग्रेसमधनं मिलिंद देवराही बाहेर पडले. त्यानंतर काँग्रेसमधलेच बडे नेते बाबा सिद्दीकी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल झाले. त्यानंतर आता Jitesh Antapurkar यांनीही काँग्रेसची साथ सोडली आहे. पाठोपाठ बाबा सिद्दीकी यांचे चिरंजीव आणि काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकीही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे maharashtra काँग्रेसमध्ये सध्या आउटगोईंग सुरू असल्याचं चित्र आहे. सतीश मोहिते, झी चोवीस तास, नांदेड.
Zee twenty-four Taas.